बया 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 बया, ह्या पोरींनी पार डोक्याचं माझ्या खोबरं करून ठेवलंय. खोबरं पार किस व्हायचा बाकी राहिलाय. एवढूनल्या एवढूनल्या होत्या तेव्हापासून ह्यांच्या आया ह्यांना सांगतात, बाया पोरीनो साड्या घाला ग, साड्या घाला ग, साड्या घाला ग. तर एकीनं साडी घातली नाही. आणि आत्ता कुठलं ते गाणं आलंय, गुलाबी साडी आणि गाला लाली लाल, ते एका गाण्याच्या ट्रेंडसाठी ह्या पोरी सगळ्या साड्या बाहेर काढत्या. ती आईचं पार कपाट उलतं पालतं करत्या. ती असा रोग भरलाय ना त्या गुलाबी साडीचा की विचारूच नका. ह्यांना काय बाकीचं कलर कुठं जळल्यात का पेटल्यात ते बी मला कळाना झालंय नीटसं. तुम्हाला सांगते, इंस्टाग्राम ओपन केलं ना तर गुलाबी साडी, फेसबुक ओपन केलं तर गुलाबी साडी, यूट्यूब ओपन केलं तर गुलाबी साडी, व्हॉट्सअप स्टेटस गुलाबी साडी, इकडं गुलाबी साडी, तिकडं गुलाबी साडी, नुसती गुलाबी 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 साडीच उड्या मारती ह्यांची. आता ते इंस्टाग्राम ओपन केलं ना तर त्या इंस्टाग्रामचं नाव बदलून ना आता मी गुलाबी ग्राम ठेवणार आहे, गुलाबी ग्राम. इतका माझ्या डोक्याचा खोकं झाले पार ती गुलाबी साडी बघून बघून. आणि अजून हे जर दोन महिने चाललंच ना असंच गुलाबी साडी गुलाबी साडी गुलाबी साडी, तर ह्या पोरी रस्त्याने येड्यावाने पळताना दिसतील, पळताना त्यांना लकवा भरल त्या गुलाबी साडीचा. आणि सगळीकडे नुसतीच येड्यागत पळताना गुलाबी साडी गुलाबी साडी गुलाबी साडी गुलाबी साडी एवढंच बाकी राहिलंय. सांगते हे थांबवा, नाही तर पार माझ्या डोक्याची शिर उठती. थांबवा हे.